माझी आई आज नाराज आहे, कारण मी चाललोय खूप महागडा कॅमेरा घ्यायला. आपल्याला जर नेक्स्ट लेवलला जायचं असेल तर कॅमेरा गरजेचा आहे हे मला माहीत होतं, त्यामुळे मी निघालो मुंबईला. खूप मोठा प्रवास करत करत मी पोहोचलो बँकेच्या ए टी एममध्ये आणि बँकेच्या ए टी एममधून पैसे काढले आणि पोहोचलो बॅक झोनमध्ये रशीद भाईकडे. हे आहे त्यांचे सुंदर असे शॉप. हा मला कॅमेरा घ्यायचा होता जो ॲमेझॉनवरती खूप महाग होता, म्हणून मी ह्याच स्टोअरमध्ये आलो आणि सोबत मी घेणार आहे फिफ्टी एम एमची लेन्स, ज्यामुळे आपल्याला क्रिस्टल क्लिअर क्लॅरिटी मिळणार आहे. तर आता अनबॉक्सिंग करूयात आपण रशीद भाईच्याच हातून आणि त्यांच्याकडून बघूयात काय काय मिळतंय आपल्याला फ्रीमध्ये. तर हा आहे आपला तो कॅमेरा. त्याला आता टेस्टिंग करते स्वतः रशीद भाई. रशीद भाईनी स्वतः जवळचा एक चार्जर मला असाच फ्रीमध्ये देऊन टाकला आणि नंतर केली आम्ही टेस्टिंग. ही आहे माझ्या चेहऱ्याची टेस्टिंग, बघूयात मी कसा दिसतो, एकदम क्रिस्टल आणि क्लिअर. मग नंतर मी कॅमेरा घरी घेऊन आलो. सुरुवातीला आईने पूजा वगैरे केली, पण नंतर आई स्वतःच खूप खुश होती कारण आईने क्लॅरिटी बघितली. लगेच या कॅमेऱ्यामधून पटापट आम्ही दोन रील शूट केल्या, ज्या दोन्हीच्या दोन्ही व्हायरल झाल्या, कारण हा कॅमेराच खूप कमाल आहे. तुम्हाला जर का घ्यायचा असेल तर नक्की बॅकझोनला व्हिजिट करा आणि आपल्याला सबस्क्राईब करा.